राम राम सगळ्यांना, राम राम. आपल्या राणीला खुटी ठोकायची इकडं. विषय काय झालाय की ती जिथं खुटी बांधलेली ना, ठोकलेली ना, तर तिथं सारखी ती भुसार जागा असल्यामुळं सारखी उपसती खुटी. आता तिला व्यवस्थित खुटी बांधायची. बघा मी आता कशी आयडिया करून खुटी व्यवस्थित बांधणार आहे. राणी बोल ना, रागाला गेली काय? रागाला गेली. आला बाय फोन कोणाचा मध्येच, येऊ दे आता फोन आला तर आला, शूटिंग बंद पडते. बर चला आपण पुढची प्रोसेस बघूया. खुटी व्यवस्थित तिला कशा प्रकारे आयडिया करून जरा खुटी व्यवस्थित राहील असं करूया. चला मग बॅकचा कॅमेरा आपण चालू करू. कर बंद. काय झालंय इथं सगळं पोकळ जागा आहे, त्याच्यामुळं कसं करते रेडी लय ताकदीनं उपसते. साधं वळायचं म्हणलं तर लगेच वळती, अशी तर रेडी आहे. हे आहे त्या वहिनीचं, त्या म्हणल्या त्या ह्याचा टोक काय मुडकू देऊ नको म्हणून ही सोडलं आणि ह्यानंच काढायला लागली बघा माती. काय घरी बसल्या काम लावती राणी, लय माया येते की राणीची, कशी काम लावती या. अजून तिला छत करायचं, सावली करायची या. इकडे बी दाव कॅमेरा आडवं दे. ते मध्येच उठावं लागलं आजीसाठी. आजी गेली होती जोगव्याला आणि जोगव्याला ती मला फोन कर म्हणलं होतं, ती आली, कोणापाशी निरोप सांगितला नाही काय नाही. आता बघा या आपण आता राणीसाठी खुटी करूया व्यवस्थित.
पण तुमच्या कमेंट लय कमी येतात बघा. कमेंट केलं म्हणजे कसं बरं वाटतं आणि कोण बोलतंय आणि कुठनं बोलतंय आणि कोणाकोणापर्यंत आपलं व्हिडिओ जात्यात, शिवाय कोणकोणत्या गावात जिल्ह्यात कुठं जातात, महाराष्ट्राच्या कुठल्या कानाकोपऱ्यात जातात हे त्या कमेंटमध्ये पण सांगता आलं तर सांगा, कारण बरं होईल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत जातोय बघायला हे कळेल. पण तेवढाच यूट्यूब प्लॅटफॉर्मवरून आपली एक व्यवस्थित चांगली फॅमिली जमली तर जमली.
अहो गरीब आता आहे बसली नाही.
का मग ते करायला लागलाय, खोदायला लागला.
काय तर बाया काम नाही घरी बांधून घरी.
आ अहो राहू दे की. आते मला पान दे का या गालात. ये का आते? आते.
अ घ्या फ्रीज मध्ये हाय.
काय नाही आले अजून.
आय वय येईल की. आता हे ठोक तरी हे करायला पाहिजे अगं.
ठोकी ठोकी धागा धागा ठोक आतमध्ये जाऊ दे.
धरू का?
ढकल ढकल समजा. नाही आता हलवी हलते का आता?
बघायचं ग आई. हे थोडस
बघ हलते का बघ.
नाही बघ तुम्ही. आय आलं नाही की अजून? मी तिला दिलं पैसे, तिनं भांगारच्या दुकानावर आणलेलं.
चला झालं एकदाची खुटी ठोकून, आपण आता राणीला बांधूया. चला. फायनली खुटी ठोकून झालेली आहे आणि त्याला आपण व्यवस्थित बांधलेले आहे, पण थोडंसं काम राहिलंय, ते आता काम कंप्लीट करते, तोपर्यंत थांबा. फायनली मी खुटी रोवून झालेली आहे. बघा आता राणीला बघा, मला सांगा कशा प्रकारे मी खुंटी केली आहे. ही खुंटी केलेली आहे आणि इकडं राणी. बर, माझी मेहनत आतापर्यंत बघितली खुंटी लावताना, तर मला सांगा कशा प्रकारे मी लावली. सारखी पाण्यानं निघायची, सारखी पोकळ जमीन असल्यामुळं सतत निघत असायची. आता मला सांगा कशी वाटते ही खुटी आणि आपली राणी कशी वाटते? राणी होय रान, बाय बाय.